इच्छा मरण, अनुभूती आनंदाची. नमस्कार, PK stories चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण एक नवीन हृदयस्पर्शी कहाणी पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. देवा, मला माफ कर, पण खरं तर हे तुझंच काम होतं, ते करते मात्र मी. आज कदाचित सगळ्यांच्या नजरेतून उतरेन मी, पण मी माझ्या आईची इच्छा आज मी पूर्ण करणार आहे. यासाठी मला पापाचा धनी व्हावे लागले तरी चालेल, पण आईचे हाल खरंच बघवत नाहीयेत आता माझ्याच्याने. आई, खरंच मी हे करते फक्त तुझ्यासाठी, तुझ्या आनंदासाठी. तुला दिलेले वचन मी पूर्ण करते आहे. माझ्या पोटी तू पुन्हा जन्म घेशील याची मला खात्री आहे. असे म्हणून रियाने आईचा हात हातात घेतला, तिला मिठी मारली. आई क्षीण हसली. तिच्या चेहऱ्यावर समाधान होते. रियाने साश्रू नयनांनी डॉक्टरला खूण केली आणि डॉक्टरांनी व्हेंटिलेटर बंद केला. ललिताबाई वारल्या. सगळीकडे बातमी गेली. सुटल्या एकदाच्या असे म्हणत सगळे हळहळले. काही लोकांनी समाधानाचे सुस्कारे सोडले. मुलीच्या मांडीवर प्राण सोडला आणि तेही आजच्या दिवशीच्या एकादशीच्या दिवशी. इतका त्रास भोगला, पण मरण मात्र खूप छान आलं. आजच्या दिवशी मृत्यू म्हणजे स्वर्गात स्थान मिळणार याची नक्की गॅरंटी. सगळे लोक बोलले. रियाच्या डोळ्यातले पाणी अखंड वाहत होते. तिला नुकताच पाचवा महिना लागला होता. खूप त्रास होत होता आणि त्यात आईचे होणारे हाल तिच्याच्याने बघवत नव्हते. गेले कित्येक महिने आई सोसत असलेल्या मरण यातना तिला सहन होणाऱ्या नव्हत्या. देवा, अरे किती परीक्षा बघतोस, उचल रे आता. माझ्यामुळे किती त्रास होतोय सगळ्यांना, किती रे छळशील. ललिताबाई काकुळतीला येऊन देवाला विनवत होत्या. गेले कित्येक महिने हे असंच बोललं जात होतं, पण देवाला मात्र त्यांची दया येत नव्हती. ललिताबाईंचे अगदी हाल होत होते. सगळ्यांचे प्रयत्न थकले होते. आता फक्त परमेश्वरच वाली होता. ललिताबाईंची मुलगी रिया, मुलगा आकाश आणि सून आरुषी सगळेच त्यांची प्रेमाने शुश्रूषा करत होते. पण शेवटी त्रास हा त्यांना स्वतःलाच भोगावा लागत होता. पैशापायी पैसा खर्च होतच होता. ललिताबाईंना मुलांचा त्रास बघवत नव्हता.
ललिताबाई आणि लोकेशराव एक सुखी दाम्पत्य होते. आकाश आणि रिया यांची दोन गोड मुलं त्यांच्या जीवनात आनंद निर्माण करत होते. लोकेशराव या साधीशी नोकरी करायचे आणि ललिताबाई एक आदर्श गृहिणी होत्या. त्यांनी आपल्या सालस, कामसू आणि प्रेमळ वृत्तीने सगळ्यांना आपलंसं केलं होतं. रिया नावाप्रमाणेच गोड होती. आकाश खूप हुशार होता. दोन्ही मुलांनी आईवडिलांचे चांगले गुण अगदी छान तऱ्हेने आत्मसात केले होते. अचानक कोणाची तरी दृष्ट लागावी तसा ललिताबाईंचा सुंदर संसार मोडला. एका अपघातात लोकेशराव देवाघरी गेले आणि ते हसते खेळते कुटुंब दुःखाच्या छायेत होरपळून गेले. ललिताबाई पुरत्या कोलमडून गेल्या. आपलं घर, संसार, मुलं ह्यालाच सर्वस्व मानणाऱ्या ललिताबाई आता पूर्णपणे हतबल होऊन गेल्या होत्या. प्रत्येक गोष्टीसाठी त्या नेहमी लोकेशरावावर निर्भर होत्या. शिक्षण कमी असल्यामुळे बाहेरचं कोणतंही काम त्यांनी एकटीने कधीच केले नव्हते. मुलं लहान होती. आधाराला कोणीच नव्हतं. समोर फक्त अंधार दिसत होता. काय करावे काहीच कळत नव्हते. कितीतरी दिवस मायलेकरं धक्क्यात होते, पण हळूहळू मुलं सावरली आणि त्यांनी आईलाही सावरलं. मुलाकडे बघून ललिताबाईंनी आपले दुःख मनानं बंद करून टाकले आणि त्या सावरल्या. लोकेशराव साधीशी नोकरी करायचे. नेटाने संसार करून स्वतःचे हक्काचे छोटेसे घर इतकीच त्यांची संपत्ती होती. आता ललिताबाईपुढे यक्षप्रश्न होता. घर कसे चालवायचे? मुलांचे शिक्षण कसे करायचे? स्वतःच्या पायावर कसे उभे राहायचे? मुले खूप समजूतदार होती. आईचे दुःख त्यांच्याच्याने बघवत नव्हते. आपली आई अन्नपूर्णा आहे, तिच्या हाताला खूप छान चव आहे, हे ओळखून आकाशने त्यांच्या शाळेतल्या कार्यक्रमासाठी काही पदार्थ बनवून देण्याची ऑर्डर आईला मिळावी यासाठी मुख्याध्यापकांना विचारले. त्यांनीही आनंदाने परवानगी दिली. हे ऐकून ललिताबाई काळजीत पडल्या. इतकी मोठी ऑर्डर तर मिळाली, पण खरंच जमेल का आपल्याला? पदार्थ बिघडले तर? आपण आतापर्यंत फक्त आपल्या घरच्यासाठी जेवण बनवले आहे, पण आता मात्र सगळं नीट झालं पाहिजे यासाठी त्यांनी देवाचा धावा केला. सामानाची यादी केली. शेजारच्या मैत्रिणींना मदतीसाठी यायची गळ घातली. ललिताच्या गोड स्वभावामुळे आणि तिच्यावर ओढवलेल्या परिस्थितीमुळे त्या लगेच तयार झाल्या.
मुलंही मदतीला होतीच. खूप मेहनत घेऊन, डोळ्यात तेल घालून ललिताबाईंनी बनवलेले पदार्थ सगळ्यांनाच खूप आवडले. त्या कामाचे चांगले पैसेही मिळाले आणि यापुढे होणाऱ्या प्रत्येक कार्यक्रमाच्या ऑर्डर्स तुम्हालाच मिळतील अशी ग्वाहीसुद्धा मुख्याध्यापकांनी दिली. ललिताबाई आनंदल्या. ललिताबाई आजूबाजूच्या सोसायटीत स्वयंपाक करायला जाऊ लागल्या. बाळांनो, आईची लाज वाटत असेल ना रे तुम्हाला? पण काय करू मी तरी? ना शिक्षण ना कुठला अनुभव. तुम्ही दोघांनी खूप शिकावं, मोठं व्हावं अशी तुमच्या बाबांची इच्छा तुम्ही पूर्ण करावी यासाठीच हे करतेय मी. आणि कष्टाचं खातो आपण, त्यामुळे लाज बाळगू नका रे पोरांनो, ललिताबाई मुलांना म्हणाल्या. मुलं आईला बिलगली. दोघंही खूप गुणी आणि समजूतदार होती. आकाश आणि रिया त्यांना होईल तितकी मदत करत असत. आपल्या मित्रमैत्रिणीच्या घरी असणाऱ्या पार्ट्याच्या ऑर्डर्स मिळवताना त्यांच्या डोळ्यात कुठेच लाचारी नसायची. मुलं मोठी होत होती. ललिताबाईसुद्धा आता चांगलं कमावू लागल्या होत्या. आकाश उत्तम मार्कांनी 12वी पास झाला आणि कॉलेज करून संध्याकाळी शिकवण्या घेऊ लागला. रियाने आणि आकाशने मिळून आईला एक छोटंसं स्वयंपाकघर उघडून दिलं. रिया आईला सगळी मदत करायची. ललिताबाईच्या हाताची चव प्रसिद्ध होतीच, त्यामुळे स्वयंपाकघर उत्तम चालू लागलं. आईला मुलांचा खूप अभिमान होता. मुलांनाही आईच्या कष्टाची जाणीव होती. दोघेही मन लावून अभ्यास करायचे. ललिता समाधानी होती. आता सुखाचे दिवस येऊ लागले होते. आकाशला नोकरी लागली आणि ललिताबाई भरून पावल्या. आता दोघांनी रियाच्या लग्नाचा ध्यास घेतला. रियाचं शिक्षण पूर्ण होऊन तिलाही छान नोकरी लागली. रोहन नावाच्या गुणी सालस मुलाशी तिचं लग्न जमलं. आकाश आणि आरुषी सुद्धा एकमेकांना अगदी अनुरूप होते. एकाच मांडवात दोघांचं लग्न लागलं आणि ललिताबाई अगदी निर्धास्त झाल्या. आरुषीसारखी सुंदर लागवी सून घरात आली आणि रियाची जागा तिने भरून काढली. आरुषी ललिताबाईंना अगदी छान प्रेमाने वागवत होती. तिने आता आईला सगळ्या कामातून मुक्ती दिली होती. आपल्या आईने आता फक्त आरामात जगायचं अशी आकाश आणि रियाची सुद्धा इच्छा होती.
हात-पाय चालतात तोपर्यंत काम करावं असं त्यांना वाटे, पण मुलं ऐकत नव्हती. आणि त्यातच आरुषीने गोड बातमी दिली. त्यामुळे ललिताबाईंचा नाईलाज झाला. सगळं सोडून त्या नातवाच्या कौतुकात मग्न झाल्या. ललिताबाई अगदी सुखाच्या हिंदोळ्यावर झुलत होत्या. इतक्या वर्षाचा त्रास नातवाचे तोंड बघितल्यावर कुठल्या कुठे पळून गेला होता. अधूनमधून दुखणारे पोट इतकाच काय तो त्रास, बाकी या वयातही त्यांची तब्येत अगदी ठणठणीत होती. पण इतकी वर्ष शिळे अन्न खाल्ले, कधी कधी तर अर्ध्यापोटी राहिलो म्हणून हा त्रास होत असावा असा त्यांना वाटायचं. मुलांच्या समोर त्यांनी कधीच हे दाखवलं नाही. नेहमीच त्या आनंदी असल्याचं नाटक करायच्या. फक्त रियाला अजून मूल झालेलं नव्हतं म्हणून त्यांना काळजी वाटायची. एक दिवस अचानक ललिताबाईंचं पोट खूपच दुखायला लागलं. त्या गडबडा लोळू लागल्या. आकाश आणि आरुषी खूप घाबरले. त्यांनी ताबडतोब आईला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं. डॉक्टरांनी सगळ्या टेस्ट करून घ्यायला सांगितल्या. आपली आई इतकी धडधाकट असताना अचानक काय झालं हे कोणालाच कळेना. रिपोर्ट आले. डॉक्टरांनी आकाश आणि आरुषीला बोलावले. आकाश, आरुषी, हे बघा, मी आता तुम्हाला जे सांगणार आहे ते खूप भयंकर आहे. अगदी तुमच्या कल्पनेपलीकडचं. पण हेच सत्य आहे हे दुसऱ्या दोन डॉक्टरांकडून खात्री करून घेतली आहे. आता मन घट्ट करा. ललिताबाईंना कॅन्सर आहे. Last stage. Doctor म्हणाले आणि आकाश आरुषीच्या पायाखालची जमीनच सरकली. दोघेही धाय मोकळून रडू लागले. थोडं सावरल्यावर आकाशने रियाला बोलावून घेतले. तिला सगळं कळाल्यावर तिचीही अवस्था आकाश आरुषीसारखीच झाली. तिघेही अगदी कोसळले. कोण कोणाला सावरणार अशात? आता पुढे काय करायचं हा मोठा प्रश्न होता. तिघेही माघार घेणार नव्हते. आईसाठी काहीही करण्याची त्यांची पूर्ण तयारी होती. ललिताबाई वाचण्याची शक्यता अगदी नगण्य होती. ललिताबाईंना अतोनात वेदना होत होत्या. त्यात बऱ्या होण्याची शक्यता नव्हतीच. पण तरीही मुलं आणि डॉक्टर प्रयत्नांची कसूर करत नव्हते. तिघेही आईची खूप छान काळजी घेत होते. तिला होईल तितका आनंद देण्यासाठी प्रयत्न करत होते. ललिताबाई मृत्यूसाठी देवाला रोज विनवण्या विनवत होत्या. आता त्यांना त्रास सहन होत नव्हता, पण देव त्यांची परीक्षा बघत. एक दिवस रिया आईजवळ बसली होती. रियू बाळा, माझं आयुष्य आता संपत आलंय. मी आनंदी आहे, समाधानी आहे. तुझ्या मुलीचं तोंड काही मी बघायला राहणार नाही, पण तुझ्या पोटी मात्र मी नक्कीच जन्म घेणार बघ. माझं एक ऐकशील का? मला सोडवशील का गं या सगळ्यातून? पाठवशील का मला देवाकडे? आईचं बोलणं ऐकून रियाला काहीच कळेना. आई, अगं हे काय बोलतेय तू? मला खरंच काही कळत नाहीये. आणि मला माहितीये तुला माझ्या बाळाला बघायची आहे, पण काय करू ग, इतके प्रयत्न करूनही अजून माझी कूस उजवत नाहीये. पण तुझी इच्छा नक्कीच लवकर पूर्ण होईल बघ. आता झोप बघू, रियाने आईला समजावले. आईचे म्हणणे ऐकून खरं तर रिया चक्रावून गेली होती, पण तरीही तिच्या समाधानासाठी ती डॉक्टरकडे गेली आणि काय आश्चर्य, डॉक्टरांनी आनंदाची बातमी दिली. रिया आई होणार होती. हा चमत्कारच होता. रियाला खूप आनंद झाला. ती लगेच आईकडे आली आणि तिला आनंदाची बातमी दिली. बघ, माझी इच्छा पूर्ण होणार आता. मी तुझ्या पोटी पुन्हा जन्म घेणार, तुझ्या मुलीच्या रूपाने. मी पुन्हा तुमच्यासोबत असेन, पण आता मला सोडव यातून. माझी शपथ आहे बघ तुला. माझी ही शेवटची इच्छा तू पूर्ण कर. मला इच्छा मरण हवं आहे. मला मृत्यू हवा आहे, मृत्यू हवा आहे. माझं ऐक ना ग पोरी, इतकी इच्छा पुरी कर. आपल्या आईला आनंद दे ग, मला मरण दे ग. ललिताबाई रडत रडत रियाला विनवत होत्या आणि त्यांचा तो त्रास बघून रिया रडत होती. काय करावे काहीच कळत नव्हते. रियाने खूप विचार केला. ती डॉक्टरांशी बोलली. ललिताबाईंची वाचण्याची शक्यता अजिबात नव्हती. त्या म्हणतात तसे इच्छामरणाला भारतात नुकतीच परवानगी मिळालेली आहे, पण परदेशात ही कॉन्सेप्ट अस्तित्वात आहे. जीवघेण्या आजारात पेशंटच्या मर्जीने किंवा त्यांच्या घरच्या व्यक्तींच्या मर्जीने कमीत कमी त्रास होईल असा मृत्यू दिला जातो. तुमच्या आईचा त्रास माझ्याच्याने खरंच बघवत नाहीये. माझे वडीलसुद्धा काही दिवसापूर्वी असेच लंग्स कॅन्सरने गेले. मी त्यांना सुखाचा मृत्यू दिला याचा मला आनंद आहे. त्यामुळे मी त्यांना त्यांचा थोडा तरी त्रास कमी करू शकलो. शेवटी डॉक्टर असलो तरी देवापुढे आम्हीही हतबल असतो.
मी तुमच्या सोबत आहे. तुमची आई मला माझ्या आईप्रमाणे आहे. कळवा मला. डॉक्टर म्हणाले. रियाला काहीच सुचेना. आईकडे गेली की ती सतत रियाला विनवत होती, शपथ घालत होती. रिया प्रेग्नेंट आहे हे खरं म्हणजे आईला कसं कळलं हे एक मोठं आश्चर्य होतं. तिचा मेंदू तिला आईचं ऐकण्यासाठी सांगत होता, तर तिचं मन मात्र हे मानायला तयार नव्हतं. आईसाठी तिचा जीव तुटत होता आणि तिचे हालसुद्धा पाहवत नव्हते. असेच काही दिवस गेले. रिया आईकडे जातही नव्हती. तिथे गेल्यावर आईला तोंड देण्याची तिची हिंमत नव्हती. आकाशने तिला घरी बोलावले. आई तिची खूप आठवण करत होती. त्याच रात्री रियाचे बाबा तिच्या स्वप्नात आले. रियू बेटा, अगं किती खस्ता खाल्ल्या तुमच्यासाठी तुमच्या आईने, किती झिजली बिचारी, आणि आता तुला तिची कीव येत नाही का? तिला लवकर पाठव माझ्याकडे, मी वाट बघतोय आहे. करशील ना इतकं आमच्यासाठी? तुला तुझ्या आईची शपथ आहे, तुझ्या होणाऱ्या बाळाची शपथ आहे, तुझ्या होणाऱ्या बाळाची सुद्धा शपथ आहे. मी वाट बघतोय, बाबा म्हणाले आणि रिया दचकून उठली. सकाळी रिया दवाखान्यात आली. आईजवळ बसली. बाबा स्वप्नात आल्याचं सांगितलं. मला माहिती आहे तुझे बाबा माझी वाट बघतायत. काही दिवसात मी जाईनच ग, पण या यातना नाही ग सोसवत आता. मला सोडव यातून बाळा, मला सोडव. आईसाठी इतकं कर, मला मरण दे. आईला जास्त बोलवत नव्हतं. तिची अवस्था अगदी मरणासन्न झाली होती. डॉक्टरांनी सगळ्या आशा सोडल्या होत्या. रिया डॉक्टरांशी बोलली. उद्याच एकादशी होती. आईसाठी खूप पुण्याचा दिवस. आकाश, आरुषी, त्यांचा मुलगा देवांश सगळेच ललिताबाईजवळ बसले. मन मोकळं बोलले. ललिताबाई सगळ्यांना मन भरून पाहिलं. डॉक्टरांनी सगळ्यांना बाहेर जायला सांगितलं आणि थोड्याच वेळात त्यांचा आत्मा अनंतात विलीन झाला. आई बाबांचा आनंदी आत्मा तिला खूप आशीर्वाद आणि धन्यवाद देत होते. आज खऱ्या अर्थाने रियाने मुलीचं कर्तव्य निभावून आईला समाधान दिलं होतं. एका आईचा आनंद हेच मुलीसाठी सुख. काही महिन्यातच रियाने एका गोंडस मुलीला जन्म दिला. ती अगदी आपल्या आजीसारखीच होती. लीलाच्या रूपाने ललिताबाई आपल्या घरात परत आल्या. रियाने केलं ते खरंच योग्य होतं का? या परदेशातही इच्छामृत्यूला कायदेशीर मान्यता आहे, पण भारतात मात्र मान्यता मिळूनही फारच क्वचित ही गोष्ट घडते. एखाद्या व्यक्तीला आपण त्रासातून मुक्त करू शकत असलो तर ते करणे कितपत योग्य आहे? सदर कथा पूर्णपणे काल्पनिक आहे. कोणाच्याही भावना दुखावण्याचा अजिबात हेतू नाही. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.